नमस्कार, live marathi परिवाराच्या वतीने स्वागत. दत्त जयंतीनिमित्त आम्ही विविध मंदिराचा आढावा त्या त्या ठिकाणी जाऊन घेत आहोत. मात्र त्याचे पौराणिक स- त्या तत्कालीन सांस्कृतिक संदर्भ काय आहेत या संदर्भात गेली पंचेचाळीस वर्षांहून अधिक अ, काळ अ, अगदी चार तप हे मंदिर, मोठं मंदिर संशोधन, विशेष करून विविध मूर्त्याचं संशोधन यामध्ये अधिकारवाणीने कार्यरत असलेले आणि त्यांच्या अखत्यारीत अनेक विद्यार्थी M Phil P H D झालेले आहेत. एवढा त्यांचा मोठा व्यासंग असणारे उमाकांतजी राणिंगा आपल्याबरोबर आहेत. अ, नवरात्रीचं महालक्ष्मीचं प्रक्षेपण असेल किंवा गणेश मूर्त्यांचं विसर्जन मूर्तीचं थेट प्रक्षेपण असेल आणि विविध ठिकाणी त्यांचं अभ्यासपूर्ण विवेचन आपण नेहमीच ऐकत असतो. अ, live marathi परिवारातर्फे आपलं स्वागत.
धन्यवाद.
अ, राणिंगाजी, अ, कोल्हापूर म्हटलं की दत्त भिक्षालिंग हे म- एक सर्वांच्याच अ, श्रद्धेचं ठिकाण आहे. त्याविषयी काय नेमकी सविस्तर माहिती आहे?
कोल्हापूर अर्थात करवीर नगरी हे दत्त उपासनेचं अतिशय प्राचीन असं स्थान आहे. इथं अनेक दत्तावतार समजल्या जाणाऱ्या दत्तभक्तांनी वास्तव्य केलं. नरसिंह सरस्वती, टेंबे स्वामी किंवा नारायण स्वामी अशा अनेक दत्तभक्तांच्या वास्तव्यानं या नगरीला किंवा या भूमीला दत्त उपासनेचा प्राचीन इतिहास लाभलेला आहे. पण खुद्द दत्तात्रयांचं सुद्धा वास्तव्य या करवीर भूमीमध्ये आहे असं आपल्याला गुरुचरित्रातून वर्णन पाहायला मिळतं. पंचगंगेच्या तीरी वसलेल्या या करवीर नगरीमध्ये दत्तात्रयांची माता अनुसया आणि त्या अनुसुयेचे माता पिता म्हणजे कर्दम ऋषी आणि देवहूती माता यांचं वास्तव्य, त्याचबरोबर अनुसुयाचे बंधू कपिल मुनी हे तर करवीर नगरीचं क्षेत्रदैवत असलेले कपिलेश्वर स्थान. आणि या ठिकाणी दत्तप्रभूंचं आजोळ असल्यामुळं आपल्या आजोळचं अन्न कुठल्याही बालकाला गोड लागतं या न्यायानं दत्तप्रभू करवीर नगरीमध्ये भिक्षेसाठी येतात. दत्तप्रभूंच्या वास्तव्याच्या या संपूर्ण मार्गक्रमणामध्ये दुपारचं मध्यान्ह भोजनासाठी भिक्षा ग्रहण करण्यासाठी दत्तप्रभू करवीरात येतात. महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये त्यांचं स्थान आहे दत्त भिक्षालिंग. त्या ठिकाणी ते भिक्षा ग्रहण करतात आणि दत्तात्रय म्हणजे अवधूत रूप, तर अवधूत रूपामध्ये असलेले हे दत्तगुरु नगरीमध्ये भिक्षा भिक्षा ग्रहण करतात. पण ती ती खाण्यासाठी किंवा ती ग्रहण करण्यासाठी प्रत्यक्षात त्यांना नगराच्या बाहेर असलेल्या निवांत जागेची गरज लागते आणि त्यावेळेला ते जातात ते कॉमर्स कॉलेजजवळ असलेल्या दत्त भिक्षालिंग या मंदिराजवळ. कोल्हापुरात दत्त उपासनेचे अनेक स्थानं आहेत. नरसोबावाडीचे प्रसिद्ध दत्तभक्त नारायण स्वामी यांनी स्थापन केलेली पिवळ्या शाळीग्राम शिळेतली एक अतिशय दुर्मिळ अशी दत्तमूर्ती कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात आहे. मंगळवार पेठेमध्ये प्राचीन अशी काळ्या पाषाणाची एक पूर्ण पुरुष आकाराची दत्तमूर्ती आहे.
फुलेवाडीला एक दत्त मंदिराचं वास्तव्य आपल्याला पाहायला मिळतं. नरसोबावाडी तर दत्तक्षेत्र म्हणून प्रसिद्धच आहे. प्रयाग म्हणजे जिथं भोगावती आणि कासारी या दोन नद्यांचा पवित्र असा संगम आहे, ज्या ठिकाणी अक्षयवट आहे, ज्या ठिकाणामुळं करवीर नगरीला काशीचं स्थान प्राप्त झालं, अशा ठिकाणी या संगमस्थानी सुद्धा दत्तगुरूंचं स्थान आहे. अशा तऱ्हेने या करवीर नगरीला दत्त उपासनेचा अतिशय प्राचीन इतिहास लाभलेला आहे.
प्रयाग असेल, प्रयागला पाच नद्यांचा संगम म्हणतात. दिसताना ते आपल्याला दोन नद्या दिसतात, तर तो नेमका संदर्भ कसा आहे?
करवीर नगरीची जीवनदायिनी असलेली पंचगंगा इथं पाच नद्या म्हणजे तुळशी, भोगावती, कुंभी, सरस्वती आणि कासारी. करवीर महात्म्याप्रमाणे या पाच नद्यांमध्ये सरस्वती गुप्त आहे असा एक गैरसमज आहे, पण सरस्वतीचा प्रवाह सुद्धा प्रत्यक्षात अस्तित्वात आहे. कळ्याजवळ असलेल्या साळवण या गावावर असलेला पूल आहे, त्या पुलाखालून वाहणारी नदी म्हणजे सरस्वती नदी. त्याच्यामुळे या पाच पवित्र नद्या एकत्र येतात आणि मग प्रकट होते ती पंचगंगा. आणि ही पंचगंगा दत्तस्थान असलेल्या कृष्णेला मिळते ती नरसिंहवाडी क्षेत्री. आणि म्हणून या पंचगंगेचा प्रारंभ किंवा पंचगंगा जिथं प्रकट होते त्या ठिकाणी दत्ताचं स्थान आहे आणि तिचा विलय म्हणजे ती कृष्णा नदीला जिथे मिळते त्याही ठिकाणी दत्तगुरूचं स्थान आहे. म्हणून पंचगंगेचं मुख आणि तिचं चरणकमल या दोन्ही ठिकाणी दत्तगुरूंचं वास्तव्य असलेलं पाहायला मिळतं. असं संपूर्ण भारतातलं हे एकमेव उदाहरण पाहायला मिळतं.
दत्त भक्तांच्या मध्ये फार उत्सुकता असते. दत्तांनी जे चौदा गुरु केलेली आहेत अगदी पिंगळापासून सगळा, तर त्यामागचं नेमकं भाव काय आहे?
दत्तगुरूंचं चरित्र किंवा दत्तगुरूंचा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न केला तर दत्तगुरूंनी समाजातल्या विविध घटकांच्याकडून केवळ माणूसच नव्हे तर वनस्पती किंवा प्राण्यांच्याकडून सुद्धा काही गोष्टी शिकता येतात याचं मार्गदर्शन केलेलं आहे. कोण कोणाकडून कोणत्या वृत्ती शिकाव्यात आणि मग आपलं जीवन कसं कल्याणमयी व्हावं यासाठी म्हणून दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले. या चोवीस गुरूंच्या मध्ये आपल्याला काही वृक्ष, काही वनस्पती, काही प्राणी, काही प्रकारची माणसं असं पाहायला मिळतात. यातून आपल्याला दत्तगुरूंच्या चरित्रातून एकच शिकवण मिळते की जगात प्रत्येक वस्तू ही काहीतरी मार्गदर्शन करणारी असते, तिच्याकडून काही गुण घेण्यासारखे असतात आणि अशी गुणग्राहकता म्हणजेच दत्तगुरूंची उपासना.
आपल्याकडे बराच ग्रंथाचा व्यासंग आहे. महापुरामध्ये आपले ग्रंथ गेले होते, परत तुम्ही ते चिकाटीने जिकरीने परत संकलन करतात. तर दत्तकोश का दत्ताविषयी काही पुस्तकं ग्रंथ कोणते कोणते आहेत?
दत्त उपासनेच्या संदर्भात एक सगळ्यात महत्वाचा आणि मोठा असा ग्रंथ मानता येईल तो म्हणजे दत्त ज्ञानकोश. दत्त ज्ञानकोश हा इथं उपलब्ध नाही. माझ्या लायब्ररीमध्ये असलेल्या दत्त ज्ञानकोशाची प्रत पुरामध्ये वाहून गेली. पण दत्त ज्ञानकोश म्हणजे दत्तासंबंधी सर्व काही. जसं विष्णूच्या अनेक रूपांची अनेक पुराण आहेत, गणेश पुराण आहे, गणपतीचे संपूर्ण चरित्राची कथा त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते, तसं दत्त ज्ञानकोश आणि घरोघरी प्रचलित असलेलं गुरुचरित्र हे तरी दत्तात्रयांचं स्वरूप सर्वसामान्य लोकांच्या हृदयामध्ये कसं उतरावं यासाठी रचला गेलेला ग्रंथ. आणि त्याचबरोबर दत्त उपासनेची अनेक गीतं सुद्धा या समाजामध्ये प्रचलित आहे. आणि दत्त उपासनेला वाहून घेतलेला जो माणूस आहे तो दत्तमयी होऊन जातो, दत्त स्वरूप होऊन जातो. म्हणून दत्तात्रय हे एकमेव दैवत असं आहे की ज्याचे अनेक भक्त खुद्द दत्तावतार म्हणूनच प्रसिद्ध झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
दत्त गुरुदेव म्हटलं की आपण त्रिमूर्ती बघतो. एकमुखी दत्त ही आपल्याकडं हिंदू एकता कार्यालयाजवळ आहे. किंवा एकमुखी दत्ताची जी एक महालक्ष्मी मंदिरात सुद्धा प्रतिमा आहे, मूर्ती आहे. तर एकमुखी दत्त आणि त्रिमूर्ती दत्त ह्यामध्ये काय नेमकं
मूळ दत्तात्रयांचं स्वरूप हे एकमुखी दत्ताचं. दत्तात्रयांची प्राचीन उपासना किंवा दत्तात्रयांच्या उपासनेचा संदर्भ सर्वात प्राचीन ग्रंथ म्हणजे त्रिपुरा रहस्य. त्रिपुरा रहस्य म्हणजे दत्त भार्गव संवाद. भार्गव म्हणजे परशुराम आणि परशुराम आणि दत्तात्रय यांच्या संवादातून त्रिपुरा देवीची उपासना कशी करायची याचं वर्णन असलेला ग्रंथ म्हणजे त्रिपुरा रहस्य. हा उपासना मार्गातला एक अत्यंत प्राचीन असा ग्रंथ. या ग्रंथाच्या काळामध्ये किंवा प्राचीन काळामध्ये दत्तगुरूंची उपासना ही एकमुखीच केली जात असायची. या एकमुखामध्ये ब्रह्मा विष्णू महेश या तीनही देवतांचं एकत्रीकरण असल्याचं त्या चरित्रामध्ये म्हटलेलं आहे किंवा त्या देवतेच्या उपासनेमध्ये वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून नंतरच्या कालावधीमध्ये म्हणजे अगदी आठव्या नवव्या शतकानंतर दत्तगुरूंच्या मूर्ती ही त्रिमूर्ती किंवा तीनमुखी स्वरूपामध्ये दाखवायला सुरुवात झाली. आणि तीनमुखी स्वरूपामध्ये दाखवलं गेलं. त्याच्यानंतर अनुसुयेच्या पोटी जन्माला अनुसुयेचे परीक्षा घेण्यासाठी आलेल्या ब्रह्मा विष्णू महेश यांची कथा निर्माण झाली. आणि अशा तऱ्हेनं दत्तगुरूंची उपासना समाजामध्ये वाढीला लागण्यासाठी म्हणून ही पुराण ग्रंथांची रचना झाली. आणि त्या पुराण ग्रंथातल्या वर्णनाप्रमाणे दत्तमूर्ती ही तीनमुखी केली गेली. परंतु प्राचीन दत्त उपासना किंवा दत्त उपासनेमध्ये दत्तगुरूंचं जे मूळ रूप आहे ते एकमुखीच आहे. आणि अशा एकमुखी दत्ताच्या काही मूर्ती आपल्याला या करवीर नगरीमध्ये पाहायला मिळतात. सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी मंदिरामध्ये पिवळ्या शाळीग्राम शिळीतली अतिशय दुर्मिळ अशी एकमुखी दत्ताची मूर्ती जी नारायण स्वामींच्या स्वतःच्या उपासनेमध्ये होती ती स्थापित झालेली आहे. आणि मंगळवार पेठेमध्ये पूर्ण पुरुष आकाराची काळ्या पाषाणाची एकमुखी दत्ताची सुद्धा प्राचीन मूर्ती आज आपल्याला पाहायला मिळते.
आहे? दत्त चरित्राच्या ह्या विविध पैलूचा आपण आता आढावा घेतला आणि हे हा संवाद ऐकल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्ष भेटण्याची, याच्याविषयी जाणून घेण्याची तुम्हाला इच्छा असेल तर शाहूपुरीतील कुंभार गल्लीमध्ये राणेंगांचा हा सर्व व्यासंग या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण भेट देऊ शकता. राणेंगांनी ही दत्तासंदर्भातली विविध मंदिरापासून ते पौराणिक ग्रंथापर्यंतची माहिती दिली. Live marathi परिवारातर्फे त्यांचे मनपूर्वक आभार. कॅमेरामन नरेंद्र देसाईसह लाईव्ह मराठीसाठी मी राजेंद्र मकोटे.